हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी एक एका ठिकाणावर जाणार आहे आणि जागृत देवस्थान आहे, तर तुम्हाला ते दाखवतो. आणि त्या जागृत देवस्थानाचं नाव आहे फिरंगाई देवी. अतिशय प्रसिद्ध अशी देवी आहे ती या भागामध्ये, दौंड आणि या भागामध्ये, आणि जागृत देवस्थान मानलं जातं. सो आज मी तुम्हाला त्या देवीचं मी तर दर्शन घेणारच आहे, पण माझ्याबरोबर तुम्हालाही व्हिडिओमार्फत दर्शन मी घडवून आणणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती भेटेल आणि सगळा परिसरही बघायला भेटेल, देवीचं मंदिर वगैरे. आता मित्रांनो आपण ऑलमोस्ट पोहोचलेलो आहे. आता इथे आपण गाडी पार्क करणार आहोत या ब्रिजच्या खाली, उड्डाणपुलाच्या खाली. उड्डाणपुलाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाण उड्डाणपूल. जर कोणाला नाही समजलं तर या उड्डाणपुलाच्या खाली येऊन तुम्ही गाडी पार्क करू शकता. आणि त्याच्यानंतर आपण इथे गाडी पार्क करून या मधल्या रस्त्याने वर जाणार आहोत. सो आपण आता ऑन the way आहोत मंदिराकडे जाणारा. हा मंदिराचं बांधकाम वगैरे तुम्हाला दिसेल.
आता तुम्ही जे बघत आहात ते मंदिराचं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारामधून आपण आत आणि हे बघा, अतिशय सुरेख असं मंदिर आहे. अजून बांधकाम चालू आहे. याची जी काही हिस्ट्री आहे मी तुम्हाला पुढे शेअर करेलच, कोणत्या काळात बांधलं आहे, कसं बांधलं आहे, आणि अजूनही बांधकाम चालू आहे मंदिराचं. ज्यावेळेस तुम्ही इथून दरवाजातून एंट्री करता त्यावेळेस तुम्हाला इकडे लगेच गणपतीची मूर्ती दिसेल. फिरंगाई माता प्रसन्न असं एक लिहिलेलं आहे छानसं. आता मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये एंट्री करतोय. आजूबाजूला सगळं असं दगडी आणि रेखीव काम तुम्ही पाहू शकता. मंदिराच्या गाभाऱ्यात सुद्धा.
हा, चेंज असतं. खाली बघत वर गुरव, वर बघत खाली बघत.
हा असं आहे का? मग बघत त्यांची कुठली का नावी का?
नावी.
ओके. पुणे सोलापूर महामार्गावर वसलेले हे मंदिर आहे. पूर्वाभिमुख फिरंगाई माता मंदिर म्हणजेच पार्वतीचे एक रूप आहे. पुण्यापासून जवळपास ऐंशी किलोमीटर पूर्वेकडे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गालगत दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथील फिरंगाई देवीची प्रसिद्ध दोन हेमाडपंथी मंदिरे आहेत. एक आदिशक्तीची साडेतीन शक्तिपीठे असून त्यानंतर येणाऱ्या एक्कावन्न शक्तिपीठात कुरकुंभ येथील फिरंगाई देवीचे प्रथम स्थान आहे. त्यामुळे दरवर्षी नवरात्रात तुळजापूर येथील आई तुळजाभवानी, राशीन येथील आई जगदंबा, त्यानंतर कुरकुंभ येथील फिरंगाई देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. तसेच दरवर्षी नवरात्रीमध्ये फिरंगाई देवीची मोठी यात्रा भरते. या यात्रा नवरात्रीच्या कालावधीमध्ये पाचव्या व सातव्या माळेला दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक येतात.
मंदिरामधून बाहेर आल्यावर महादेवाचं मंदिर आहे इथे, नंदी आहे, गणपतीची मूर्ती आहे.
त्यांना गेट कसं नाही.
सो मंदिरात गेल्यानंतर आम्हाला अजून एक असं आश्चर्य कळालं की दोन मंदिर आहेत. तर आता वर गेल्यावर मंदिरांच्या पुजाऱ्यांनाच विचारू काय रियालिटी येते. आता आम्ही मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहे. सो खाली शूट करत असताना मला कळालं की इथे दोन ठाण आहेत देवीचे, एक खालचं ठाण आणि एक वरचं ठाण, असं जे बाहेर विक्रेते आहेत त्यांनी सांगितलं. तर म्हणजे मी फर्स्ट टाईम आलो आहे, याच्या आधी कधी आलो नाही आहे. सो योगायोग मला जर माहितीच नसतं पडलं तर मी खाली देवीचं दर्शन घेऊन निघालो असतो, पण आता वरच्या ठाणाला आलो आहे, जे देवीचं असं त्यांनी सांगितलं की देवीचं मूळ ठाण आहे ते. तर बघूया आपण तिथे जाऊया. फायनली मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहे, फायनल स्टेज आहे मंदिराची. एका उंच टेकडीवर वसलेले पूर्वाभिमुख फिरंगाई मातेचे मंदिर हे कुरकुंभ गावचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे, जे पुणे सोलापूर महामार्गावर आहे. हे मंदिर तीन ऑगस्ट सतराशे एकोणतीस रोजी फलटण येथील मराठा सरदार साबाजी नाईक निंबाळकर यांनी बांधले होते. मंदिरात प्रवेश करण्यासाठी कुरकुंभ गावातील पायथ्यापासून ते डोंगरापर्यंत जाणाऱ्या पायऱ्या चढून जावे लागते, जे मी तुम्ही आधी पाहिलं असेल चढताना. पार्वतीचे रूप असलेले फिरंगाई देवींना समर्पित आहे. आता गर्भगृहामध्ये मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश करतोय. मंदिराचा गर्भगृह हा तीनशे तीस सेमी लांब आणि तीनशे सव्वीस सेंटीमीटर रुंद आहे. फिरंगाई देवीचा तांडला वस्त्राने काढलेले प्रतिमात्मक दगड गर्भगृहात आहे. आता मंदिराचं दर्शन घेऊन, देवीचं दर्शन घेऊन आपल्यासोबत आहेत गुरव पुजारी, गुरव काका, त्यांचं नाव आहे क्षीरसागर. आता त्यांच्यासोबत दोन आपण काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया की खालच्या मंदिर आणि वरच्या मंदिरात देवीच्या एकतर काय तफावत आहे ती आपल्याला जाणून घ्यायची आहे. काका सांगा काय तफावत आहे?
दोन्ही मंदिर एकाच देवीचे आहेत.
हा
ते हे सगळं जंगली एरिया होता.
हा
पुजाऱ्याला पा- पहाटेच्या मंदिरात पूजा सहा वाजता पूजा होती, त्यावेळेस यायला थोडी अडचण यायची.
हां हां
त्यामुळे मग त्यांनी भरपूर दिवस येऊन येऊन त्यांच्यानंतर त्यांना देवीने सांगितलं, तुम्ही मी खाली येते, तुम्ही वर यायची काही गरज नाही.
हां
त्यामुळे ती देवी परत खाली आली. मग तिथं पूजा चालू झाली.
ओके. अच्छा.
इथे बी आता सहा पहाटेची पूजा होते, पण आताचा फरक आणि त्या काळातला फरक भरपूर हे होतो, तफावत होतो.
हम्म. Okay okay. काय आम्ही फर्स्ट टाइम आलोय आणि त्याच्यानंतर आम्हाला कळालं की मूळ देवीचं स्थान हे वर आहे आणि जर आम्हाला हे माहितीच नसतं पडलं तर आम्ही खालच्या देवीचं दर्शन घेऊन तसंच निघून गेलो असतो.
हा, इथे हो. आलो. हो,
पण चांगलं आहे, बरं वाटलं, मन प्रसन्न वाटलं. खूप छान आहे, प्राचीन सगळं बांधकाम वगैरे.
प्राचीन पांडवकालीन आहे, पांडवकालीन.
पांडवकालीन आहे ना? नाही. आणि तरी साधारण किती काळी हे स्थापन झाले असेल देवी?
आमच्या सण सनदेप्रमाणे बाराशे वर्षापूर्वीच आहे.
बाराशे वर्षापूर्वीच आहे.
हो हो.
ओके, म्हणजे खूपच प्राचीन आहे. ठीक आहे, चालेल. अशा प्रकारे देवीची माहिती आपल्याला भेटलेली आहे, ती आपण तुम्हालाही कळेल की इथे काही जण सपोज खालच्या देवीचं दर्शन घेऊन खालच्या खाली निघून जात असेल एखाद्या नवीन, तर त्यांना एक अंदाज येईल की मूळ देवीचं स्थान वर आहे, त्यांनी वर पण दर्शन घ्यावं आणि खाली पण देवीचं दर्शन घ्यावं. च्या परिसरात पूर्वेकडील बाजूला एक मोठा दरवाजा आहे जो शरभ आणि हत्तींच्या कोरीव कामांनी सजवलेला आहे. मंदिराच्या स्थापत्य रचनेच्या सभामंडप आणि गर्भगृहांचा समावेश आहे. आणि वातावरणही आधी छान झालेलं आहे, ढगाळ वातावरण आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला माहिती आणि देवी, दोन्ही देवींचं दर्शन मी व्हिडिओमार्फत घडवलेलं आहे, त्याचा तुम्ही आनंद घ्या. आणि कुरकुंभला नक्कीच आलात तर नक्की देवीचं दर्शन घ्या, खूप छान आणि मन प्रसन्न वाटेल असं वातावरण आहे. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट आणि लाईकच्या थ्रू तुम्ही सांगालच, याची मला अपेक्षा आहे. सो जेवढा होईल तेवढा सपोर्ट मला करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.